तर नमस्कार मित्रांनो, मंजू मालिकेच्या आजच्या भागामध्ये तात्यासाहेबांच्या सांगण्यानुसार ठाकूर सत्याला थर्ड डिग्री देत असतो. सत्याचे पाय बांधलेले असतात, सत्या रक्ताने माखलेला असतो. तेव्हा ठाकूर त्याला अजून जास्त मारतच राहतो. मंजू तेथे पोहोचताच मंजू बाहेरून आरडाओरडा करू लागते. सत्याला सोडा अशी ती सारखी विनवणी करू लागते, पण तो ठाकूर काही ऐकायला तयारच नसतो. ठाकूर जेलरूममधून बाहेर आल्यानंतर मंजू सत्याकडे पाहते. सत्याला खूप लागलेलं असतं. सत्याला या अवस्थेत पाहता क्षणी मंजूला आता राग अनावर होत नाही. मंजू ठाकूरचे कॉलर पकडते तेव्हा मंजू खूप रागात असते. ठाकूर मंजूला म्हणतो की तू माझे कॉलर पकडलेस, आता तुझं काही खरं नाही, तू माझा सगळ्यांसमोर अपमान केलेला आहेस, याची तुला शिक्षा मिळणारच. तेव्हा मंजू आता भानावर येते आणि ती हात जोडते आणि माफी मागू लागते की तेव्हा ठाकूर मंजूला म्हणत असतो की आत्ताच्या आत्ता कान धरायचे आणि सगळ्यांसमोर माफी मागायची. मंजू कान पकडते आणि माफी मागू लागते, पण ठाकूर म्हणतो माफी मागितली म्हणजे विषय संपला असं होत नाही, माफी मागितलीस म्हणून मी तुला माफ केलं असं होणार नाही, ही तर फक्त सुरुवात आहे, बघ आता मी तुझ्यासोबत काय करतो. त्यानंतर पुढच्या सीनमध्ये आता मंजू मोरेसाहेबांना सगळा घडलेला प्रकार सांगत असते. तेव्हा मोरेसाहेबसुद्धा मंजूला शांत करतात आणि ते मंजूला समजावून सांगत असतात की मंजूला ते धीर देत असतात. तेवढ्यात तिथे मम्मीसाहेब येते. तिचा पुन्हा आता गैरसमज झालेला असतो. ती दोघांना एकत्र बसलेलं पाहून त्यांचा हळूच लपून फोटो काढते आणि मंजूवर जाऊन नको ते आरोप करू लागते. मं मम्मीसाहेब आता मंजूच्या चारित्र्यावर संशय घेत असते. मंजू समजावण्याचा प्रयत्न करू लागते की तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, आमच्या दोघात असं काहीही नाही आहे म्हणून सगळं सांगत असते. पण मम्मी साहेब त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि ती रागाच्या तावामधून तिथून निघून जाते. तर मित्रांनो, मंजूच्या अडचणी आता खूपच वाढलेल्या आहेत. या सगळ्यांमधून मंजू सत्याला कशी निर्दोष सिद्ध करते हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे.